ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. प्रवाशांनी भरलेली एस टी बसला अपघात झाल्याची घटना एकोणीस एप्रिल रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास आसुडगाव N M M T bus डेपोजवळील रस्त्यावर घडली. या अपघातात जवळपास पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. एम एच चौदा बी टी वीस नव्वद या क्रमांकाची एस टी बस जव्हार येथून स्वारगेटला जात होती. यावेळी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी एस टीमध्ये बसून प्रवास करत होते. दुपारी साडेबाराच्या दरम्यान बस पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर N M M T bus depot Asudgaon येथील रस्त्यावर आली असता एका वाहनाला बसने पाठीमागून जोरात धडक दिली. हा अपघात एवढा जोरात होता की बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे अनेक प्रवासी जखमी झाले, तर एस टीचा चालक देखील जखमी झाला आहे. या अपघातात जवळपास पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी प्रवाशांना एम जी एम रुग्णालय कामोठे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी खांदेश्वर पोलीस, कळंबोली वाहतूक पोलीस घटनास्थळी हजर झाले होते. काही वेळाने टोईंगने ही एस टी बस बाजूला घेण्यात आली.